हाय फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघतच आहात बाहेर किती मस्त असा पाऊस पडतो आहे. तर पाऊस पडल्यानंतर काही ना काही गरमागरम हे झालंच पाहिजे. तर आज आपण बनवतो आहे मूग डाळीची भजी. मस्तपैकी असे भजे होतात, कुरकुरीत लागतात. तर चला रेसिपी बघूया. दोन टोप मूग डाळ घेतलेली आहे, दोन तास भिजत घातलेली आहे. त्यानंतर चाळणीने गाळून घ्यायची छानपैकी, त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. तिथे चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर जिरे घेतलेले आहेत आणि त्यानंतर घेतले सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन तुकडे अद्रकचे आणि मस्तपैकी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी डाळ घ्या, जी भिजलेली डाळ आहे त्यामध्ये सगळं हे जिन्नस टाकून द्या. मिरच्या, त्यानंतर अद्रक, लसूण हे सगळं टाकून घ्या आणि थोडंसं हे जे मिश्रण आहे, पहिलं जे भांडं आहे ते थोडंसं बारीकसर, एकदम बारीकसर वाटून घ्यायचं. त्यानंतरचे जे ज्या बॅच आहेत ना त्या थोडंसं ओबडधोबड वाटायचे, एकदम बारीक करायचं नाही, एकदम मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची, एकदम बारीकही नाही आणि एकदम जाड पण नाही. आणि माझ्याकडून जिरे विसरले होते, तुम्ही शेवटची जी बॅच राहिली होती त्या बॅचमध्ये जिरे टाकून घेतले. जी ही जी डाळ आहे ना मुगाची, तर ती डाळ मी दोन ते तीन चमचे बाजूला ठेवलेली होती, भिजत घातलेलीच आहे. तर ती कशामुळे ठेवायची, तर भज्यांना छान क्रंचनेसपणा यावा त्यामुळे ही डाळ बाजूला ठेवायची दोन ते तीन चमचे आणि त्यानंतर ही मिक्स करायची. त्यामध्ये टाकले चवीपुरतं मीठ, त्यानंतर हळद टाकलेली आहे. यामध्ये हळद टाकल्यानंतर अगदी थोडीशी लाल तिखट चवीपुरती थोडीशीच टाका, कारण की हिरव्या मिरच्याचा वापर केला आहे. जर हिरव्या मिरच्या तुम्ही वापरल्या नाही तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता. त्यानंतर कडकडीत असं मस्त ते गरम करायला ठेवलं, तेच यामध्ये दोन चमचे टाकले आणि मी यामध्ये ओवा आणि कोथिंबीर पण टाकलेली आहे बरं का, तर तुम्ही पण ओवा आणि कोथिंबीर टाका, ते दाखवायचं राहिलं होतं. त्यानंतर कडकडीत मस्त तेल गरम झालेलं आणि त्यामध्ये भजे सोडूया आणि मस्तपैकी भजे तळून घ्यायचे. लालसर रंग आला पाहिजे आणि एकदम छान आणि कुरकुरीत होतात बरं का हे भजे, नरम पडत नाही. नरम कशामुळं पडत नाहीत हे भजे, यामध्ये आपण खायचा सोडा टाकलेला नाही त्यामुळे हे भजे नरम पडत नाही. तर रेसिपी कशी वाटली तर नक्की सांगा कमेंट करून.